महाविकास आघाडी यासाठी महत्त्वाचं आहे, कारण की ही जी रिस्क घेतलेली आहे विधान परिषदेची निवडणुकीची ती खरं तर महाविकास आघाडीनेच घेतलेली आहे असं म्हटलं जात आहे. असा आरोप सुद्धा एक प्रकारे महायुतीकडनं करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये मिळालेलं यश पाठोपाठ मध्येच एक विधान परिषदेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मुंबईमध्येच दोन्ही जागा शिवसेना ठाकरे गटाने जिंकल्या आणि त्याच्यामुळे आणखीन वाढलेल्या आशावाद त्यांचा महाविकास आघाडीचा तो या निवडणुकीमध्ये कितपत खरा ठरतो. आणि सोबतच त्यांचा हाही दावा आहे की अनेक महायुतीतले आमदार हे आमच्या संपर्कात आहेत, ज्याच्यामध्ये खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जो आहे त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार गटातले अनेक आमदार जे आहेत ते आमच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे इथे ज्या पद्धतीने आता कळसे सर खरं तर म्हणतायत की राष्ट्रवादीचे पहिल्या प्रेफरन्समध्येच दोन्ही जर निवडून आले तर ते होऊ शकतं, पण दुसरीकडे मात्र शरद पवार गट जो आहे तो दावा करतोय की त्यातलेच काही आमदार हे आमच्या संपर्कात आहेत, म्हणून तिकडनं सुद्धा त्यांनी त्यांच्याकडनं जयंत पाटील जे शेकापचे आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाने milind narvekar यांना उमेदवारी दिलेली आहे, ज्यांचे सर्वपक्षीय चांगले संबंध आहेत. आणि काँग्रेस मात्र याच्यामध्ये सेफ झोनमध्ये पाहायला मिळते, कारण त्यांच्याकडे त्यांची हवी तितकी पुरेशी मतं आहेत. त्यांनी pradnya satav यांना विधान परिषदेची उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे. आता
मला एकच गोष्ट त्याच्यात ऍड करायची आहे की महायुतीचं जेव्हा तू मगाशी म्हणत होतीस माधवी की पहिल्यांदा आपण असं बघतोय की म्हणजे 2022 मध्ये बॉडी लँग्वेजमध्ये देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात असून सुद्धा ते कॉन्फिडंट दिसत होते. त्यांच्या आमदारांना त्यांनी हॉटेलमध्ये ठेवलं नव्हतं, एवढं उद्धव ठाकरेंना आमदारांना हॉटेलमध्ये ठेवावं लागलं होतं. यावेळेस आपण काय बघतोय की भाजपचे आमदार पण हॉटेलमध्ये आहेत, शिंदेचे आमदार पण हॉटेलमध्ये आहेत आणि अजित पवारांचे आमदार सुद्धा हॉटेलमध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रात उलटं झालंय, जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे आमदार हॉटेलमध्ये राहणं हे 22 पासून एक नवीन ट्रेंड खरं तर सुरू झालंय. यावेळेस महाविकास आघाडीचे फक्त उद्धव ठाकरेंचे आमदार हॉटेलमध्ये आहेत, बाकी काँग्रेस आणि sharad pawar यांनी अजून हॉटेलमध्ये ठेवलेले नाही आहे.
राष्ट्रवादी शरद पवार आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचं नाही आहेत हे पण ठीक आहे, आणि त्यांना त्यांच्याकडे हवी तितकी पुढे स्वतःची मतं आहेत.
कॉन्फिडन्स आहे, नाही कॉन्फिडन्स आहे, मुळात आमदारांवरती कॉन्फिडन्स आहे.
अर्थात गेल्या वेळेला काँग्रेसच्याच आमदारांनी काँग्रेसच्याच उमेदवाराचा एक प्रकारे गेम केलेला होता.
गेम केला होता.
त्यांचे नंबर 1चे होते चंद्रकांत हंडोरे, ते पडले आणि भाई जगताप जे दुसऱ्या स्थानावर होते ते पहिले निवडून गेले. त्यामुळे अर्थात यावेळेला त्यांनी एकच उमेदवार देण्याचं योग्य ठरवलेलं आहे आणि ॲडिशनल मतं ते आपल्या मित्रपक्षांकडे वळती करणार आहेत, पण ती कोणाकडे जाणार आणि तेवढी तरी पुरेशी असणार आहेत का हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण आपलं पहिलं ग्राफिक्स पाहूया. महाविकास आघाडीचं हे विधान परिषदेचं गणित साधारण कशा पद्धतीने असू शकतं. काँग्रेसची स्वतःची 37 मतं आहेत, कारण त्यांचे ओरिजिनली जे 45 आमदार होते, 44 होते, कसब्याची जिंकले 45 झाले, पण आता त्यातलेच काहीसे लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. त्यामुळे आता त्यांचं ते गणित जे आहे किंवा आमदारांची संख्या जी आहे ती 37 वर घसरलेली आहे. त्याच्यामध्ये pradnya satav यांच्यासाठी त्यांनी एक साधारणपणे 25 ते 27 किंवा 27 ते 29चा कोटा जर ठेवला तर उरलेली मतं जी आहेत, अतिरिक्त मतं जी आहेत ती इथे milind narvekar यांच्याकडे वळती होतील का? तसं जर झालं तर milind narvekar यांच्याकडे ही pradnya satav यांच्यासाठी ठेवलेली मतं वगळून अतिरिक्त मतं milind narvekar यांच्याकडे काही काँग्रेसची येतील आणि शिवसेना ठाकरे गटाकडे स्वतःची 15 मतं आहेत. दुसरा ऑप्शन तो आहे जयंत पाटील यांचा, जे शेकापचे जयंत पाटील, पुन्हा एकदा लक्षात घ्या की हे जयंत पाटील शेकापचे जयंत पाटील आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं पुरस्कृत उमेदवार आहेत. या जयंत पाटील यांच्याकडे सुद्धा ही काँग्रेसची काही अतिरिक्त मतं ही वळती झाली, प्लस राष्ट्रवादी काँग्रेस जो शरद पवारांचा गट आहे त्यांच्याकडे त्यांची स्वतःची 12 मतं आहेत. आता हे गणित आणखीन सोप्या पद्धतीने समजून घेऊया, याचा आपण डिवाइड करूया, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले milind narvekar यांच्याबद्दल आता सरांनी सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे milind narvekar पुन्हा एकदा काँग्रेसची स्वतःची 37 मतं, त्याच्यामध्ये 5 मतं ही जर इकडे शिवसेना ठाकरे गटाकडे वळली, 5 मतं ही जर त्यांनी milind narvekar यांना द्यायचं ठरवलं तर शिवसेना ठाकरे गटाची स्वतःची 15 मतं, 5 मतं इकडनं काँग्रेसकडनं घेण्यात आलेली, शंकरराव गडाख एक त्यांच्यासोबत आहेतच, प्रहार पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह आहे, पण मिळाली प्रहारची सुद्धा जर 2 मतं तर मात्र त्यांची ही संख्या 23 पर्यंत जाऊ शकते, 23चा कोटा ते मिळवू शकतात. अगेन प्रहार जर सोबत नाही आली तर इथे पुन्हा त्यांना 2 मतांची आहे ती कमतरता भासणार आहे, पण हे तेव्हा जेव्हा काँग्रेसने जर त्यांना ही 5 मतं दिली तर.
200 मतं हवी आहेत म्हणजे त्यांना.
येस, जर 5 मतं ही काँग्रेसने द्यायचं नाही ठरवलं, जर ते त्यांनी फक्त 3च मतं त्यांची अतिरिक्त जी आहेत ती वळवली तर शिवसेना ठाकरे गटाचं गणित जातं पुन्हा एकदा 15 त्यांची स्वतःची, काँग्रेसने दिलेली 3 18, गडाख 1 मिळून 19 आणि प्रहार आलं सोबत तर 21, नाहीतर मग पुन्हा 19 वर त्यांची गाडी थांबणार आहे. मला आता कळसे सरांकडून समजून घ्यायचं आहे की हे अशी परिस्थिती असताना सुद्धा तुमचं कॅल्क्युलेशन काय सांगतं की milind narvekar यांच्यासाठी ही निवडणूक कशी सोपी असू शकते?
हे मुळात काँग्रेसचा कोटा काय असू शकतो? अनुजाचा म्हणण्याचा उद्देश आहे की आधीच्या याच्यामध्ये आम्ही 2 कोटे दाखवलेले आहेत काँग्रेसने.
येस, हा pradnya satav यांच्या याच्यापैकी कुठला कोटा pradnya satav यांच्यासाठी असू शकतो?
मला तरी मागच्या अनुभवावरून मला असं वाटतं की प्रज्ञा सातवांना ते मॅक्झिमम मत देतील. मी इव्हन 30पर्यंत सुद्धा जाऊ शकेल.
अच्छा.
म्हणजे साधारणतः हा दुसरा क्रायटेरिया 25 ते 29.
हा दुसरा क्रायटेरिया, कारण 30पर्यंत गेल्यानंतर ती शुअर होईल आणि तिचे सेकंड मतं जर पहिल्याच म्हणजे सरप्लस मॅक्झिमम तिचा जास्त सगळ्यात सरप्लस असेल तर ती आधी वाटली जाईल.
हा. अच्छा,
मग फक्त 7 मतं उरतात.
हां, उरलेली 7 मतं ती त्यांनी मिलिंदला म्हणा जे काही त्यांचा प्रेफरन्स असेल,
म्हणजे 700 मतं जी एक्सेस आहेत ती मतं ते डिस्ट्रीब्यूट करणार, फर्स्ट राऊंडलाच वाटली जातात.
हां एक्सेस ती फर्स्ट राऊंडलाच वाटली जातील असं त्यांचं एक गणित असावं. कारण मागचा अनुभव तसाच आहे की नाही तुमचे ते गोयल आणि ते कोण बोंडे
गोयल आणि आले.
पियुष गोयल.
हा हा हा
साहेबांची मतं ती आधी वाटली गेली होती, त्यामुळे ते कॅन्डिडेट शुअर झाले होते आणि सरप्लससुद्धा ट्रान्सफर झालं होतं.
हा म्हणजे सेकंड प्रेफरन्सची हा हा
सो या सगळ्या सहाही पक्षांमध्ये सगळ्यात जास्त मतं कोणी आपल्या उमेदवारासाठी ठेवणार असेल तर ते काँग्रेस असणार आहेत 29 ते 30 पर्यंत,
काँग्रेस ठेवू शकते.
काँग्रेस 30पर्यंत
आणि म्हणून त्यांचा पुढचे प्रेफरन्स जे आहेत ते सगळ्यात पहिले कॅल्क्युलेट घेतले जातात.
देताना त्यांना प्रायोरिटी मिळेल, पुढचे प्रेफरन्स देताना त्यांना प्रायोरिटी मिळेल आणि ती सगळी मतं पहिल्याच राऊंडला ज्यांना त्या कोणाला द्यायची असेल, नार्वेकर, जयंत पाटील जे असेल त्यांना जातील ती. ही स्ट्रॅटेजी काँग्रेसची असेल.
म्हणजे 30 मतं देऊन सुद्धा काँग्रेसकडे 7 मतं ही फर्स्ट प्रेफरन्सची एक्सेस राहतात,
एक्सेस राहतात ना, एक्स्ट्रा राहतात
हो.
ती मतं ती तशी तशी ट्रान्सफर करूच शकते, पहिल्याच राऊंडला ट्रान्सफर.
आणि ती पहिल्या राऊंडलाच ट्रान्सफर होतील ना. सेकंड राऊंडला सरप्लस जेव्हा वाटताना maximum surplus shall be distributed first, त्यामुळे ती पहिल्याच राऊंडला ट्रान्सफर होतील.
म्हणजे milind narvekarांची 1500 मतं
हां
15.
सपोज आपण जर असं म्हणजे 1500 ना व्हॅल्यू वाईज 1500 होतात,
हां 1500
1500.
आणि जर 30 मतं जर pradnya satav दिली तर 700 मतं ती होतात, तर 1500 प्लस 700 तिकडेच त्यांचे 2300 होतात.
ही 7 गेली बस. हां,
येस, म्हणजे मगाशी जे आपण milind narvekar यांच्यासाठी इथे 5 मतं कॅल्क्युलेट करून ही संख्या जी 23 वर जात होती ती ॲडिशनल 7 जर पकडली तर ही जात आहेत मग एक 25 पर्यंत, म्हणजे ते एकदमच सेफ झोनमध्ये गेले.
25 वर तो फर्स्ट
त्या अजूनच सेफ झोनमध्ये आहेत.
हां,
सेफ झोनमध्ये गेलो.
म्हणजे प्रहारची मतं नाही मिळाली तरी फरक पडत नाही, तरी सुद्धा त्यांना
पण प्रहार नाही आली तरी फरक नाही पडणार, पण एकदम cut to cut आहे, तरी सुद्धा हे गणित एकदम कट टू कटच आहे.
कट टू कट आहे. पण काँग्रेसची मतं ती pradnya satav maximum देतील बघा.
म्हणजे तुमचं मत आहे की pradnya satav यांना 30 पर्यंतचा कोटा असू शकतो त्याच्यामध्ये.
फर्स्ट 30पर्यंत ते पहिल्या राऊंडची पहिल्या प्रेफरन्सची मतं देऊ शकतील.
That is the strategy.
म्हणजे 30 बॅलेट पेपर 30 मतदारांना ते सांगतील एक एक आकडा सातव समोर लिहा, 2 कुणाला लिहायचं ते त्यांचा स्ट्रॅटेजी प्रमाणे ठरवते.
इंटरेस्टिंग गोष्ट फक्त ह्याच्यामध्ये अशी आहे की म्हणजे पॉलिटिकली जर आपण बघितलं अनुजा तर की त्याच्यामध्ये कसं आहे की काँग्रेसकडे 37 मतं आहेत, पण काँग्रेसचे कमीत कमी 3 ते 4 आमदार असे आहेत की ज्यांच्याबद्दल काँग्रेसला स्वतःला अजूनही कॉन्फिडन्स नाही आहे की त्यांचं नक्की काय असेल. म्हणजे मी त्यांच्याबद्दल कुठलीही शंका किंवा संशय व्यक्त करत नाहीये, पण आपण जर आत्ताची परिस्थिती बघितली ग्राउंडवरची तर उदाहरणार्थ झिशान सिद्दीकी, ओके आपण काउंट करूया आकड्या.
हां,
झिशान सिद्दीकी, त्यांचे वडील बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर आहेत. नंतर सुलभा खोडके, त्यांचे पती संजय खोडके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर आहेत. त्याच्यानंतर अंतापूरकर जे अशोक चव्हाण यांच्या अत्यंत जवळचे आमदार, आणि त्यांनी ओपनली त्याच्याबद्दल हे केलं होतं की अशोक चव्हाण जे जात आहेत ते बरोबर नाही वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. आणि अजून एक आमदार आहेत, त्यांचं नाव आता मला आठवत नाही. तर असे साधारणतः 3 ते 4 आमदार त्याच्यामध्ये होते. अर्थात लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा विदर्भ आणि हे सगळेजण विदर्भ आणि मराठवाड्यातले आमदार आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये काँग्रेसचा जो काही परफॉर्मन्स राहिला आहे त्याच्यानंतर मग काँग्रेसपेक्षा आपण इतरांना मत द्यावं अशा पद्धतीची गडबड कोणी करेल का? कारण आता काँग्रेस ही काय म्हणतात अग्रेसिव्ह सिच्युएशनमध्ये आलेली आहे. काँग्रेस हायकमांड ही आता हायकमांड सारखी वागू शकते, कारण त्या पद्धतीचं त्यांना हे दिसतंय त्याच्यामध्ये. त्यामुळे जरी आपण काँग्रेस विचार करताना 4 मतं कमी करून चालले, त्यामुळे कोटा देताना सुद्धा जर त्या अनशुअर आमदारांचा कोटा जर कोणाला दिला असेल तर तो कोटात म्हणून ते कॅल्क्युलेट करतील का, हा एक वेगळा खेळ आहे. आणि म्हणजे आपण पुढच्या उमेदवाराकडे जाऊ तेव्हा मला असं वाटतं की कळसे साहेब जास्त व्यवस्थित सांगू शकतील, कारण ते उमेदवार फार इंटरेस्टिंग आहेत जयंत पाटील, तेव्हा त्यांच्याबद्दल आपण चर्चा करू. पण नार्वेकर जे मगाशी कळसे म्हणाले की त्यांची निवडून येण्याची शक्यता जास्त का वाटते त्यांना, कारण माझ्या मते milind narvekar हे सर्वपक्षीय उमेदवार आहेत. म्हणजे त्यांचं शिंदेबरोबर पण चांगलं आहे, त्यांचं अपक्ष आमदारांबरोबर पण चांगलं आहे, त्यांचं बच्चू कडूंबरोबर पण चांगलं आहे. त्यामुळे ॲडिशनल मतं खेचून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि प्रयत्न त्यांचा हाच असणार आहे की फर्स्ट प्रेफरन्समध्येच ते निवडून गेले तर त्याचा थेट फायदा हा जयंत पाटलांना होऊ शकतो, असं मला त्याच्यामध्ये वाटतंय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते जर निवडून गेले पहिल्याच राऊंडमध्ये तर मग जयंत पाटील आणि तिकडला जो कोणी वीक कॅन्डिडेट असेल मग त्याच्यात फाईट होईल त्याच्यामध्ये, असं आहे त्याच्यामध्ये.
पण त्याचा फायदा जयंत पाटलांना जास्त राहील,
जयंत पाटलाला पहिल्या राऊंडमध्ये जयंत पाटील येणं थोडंसं कठीण आहे, म्हणजे
मुश्किल आहे.
नाही, ती आकडेवारी सुद्धा सांगते आपण.
कारण ते हो
जयंत पाटलांची ती आकडेवारी जर पाहिली तर त्यांचं गणित नाही जुळत आहे तसं बघायला गेलं तर. काँग्रेसची स्वतःची 37 अगेन 5 मतं जर वळाली तर राष्ट्रवादीची स्वतःची 12 मतं, शरद पवारांची 12 मतं, काँग्रेसची 5 वळाली तर ती 12 आणि 5 17, 2 त्याच्यामध्ये 19, माकप 1 20, शेकाप 1 21. सो तरी सुद्धा ते 23च्या कोट्यापासून लांब आहेत, ते 21 पर्यंत स्थिरावत आहेत.
लांब आहे
आता 5 पेक्षा आणखीन कमी झाली, 3 मतं जर काँग्रेसने दिली तर ती संख्या पुन्हा एकदा 19 वरच स्थिरावते.
19 होतं.
त्यामुळे जयंत पाटील हे एनिवे एक प्रकारे आपल्याला डेंजर झोनमध्ये पाहायला मिळत आहेत.
आणि राष्ट्रवादीचे सुद्धा 12 जातील मला शंका आहे थोडासा.
पण पवार उलट्या बाजूने कॉन्फिडंट आहेत
शरद
हां,
यावेळेस की अजित पवारांची सगळी मतं जातील की नाही त्यांना शंका वाटते त्याच्यामध्ये. पण तरी सुद्धा म्हणजे मला
म्हणजे मगाशी जे सर म्हणत होते की तिकडनं काँग्रेसची काही मतं ही अजित पवारांकडे जर वळली तर अजित पवारांची सुद्धा काही मतं इथे शरद पवारांकडे वळण्याची शक्यता आहे.
ते तर आहेत, परम्युटेशन कॉम्बिनेशन गणित आहेच आहे.
नाही, पण मला ना जयंत पाटलांबद्दल तुम्हाला विचारायचं आहे. तुम्ही जयंत पाटलांच्या अनेक निवडणुका बघितल्या असतील. जयंत पाटलांकडे कधीच स्वतःकडे त्यांच्या पक्षाची मतं कधीच नव्हती, तरी सुद्धा जयंत पाटील सलग विधान परिषदेमध्ये निवडून जात आहेत.
कोण कधीच नव्हतं, कधीच कधीच नव्हतं, कधीच नव्हतं.
हे जयंत पाटील कसं काय करत होते आणि ते साधारण कितव्या राऊंडला निवडून जायचे?
त्यांचं हे होतं ना मागे, म्हणजे प्रत्येक पक्षाशी त्यांचे चांगले संबंध, तेवढा कोटा आहे ते वगैरे, तर प्रत्येकाचं स्किल आहे ते कसं म्हणजे वर्णन करता येत नाही, पण त्या स्किलवर ते जायचे.